Jai hind friends, आज आपण Rajyaseva पूर्व परीक्षा दोन हजार एकोणीसचे सायन्सचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, उपग्रहामध्ये अंतराळवीर हा वजनरहित अवस्था अनुभवतो कारण अंतराळवीर हा कोणत्याही गुरुत्वीय बलाने आकर्षला जात नाही. तर मित्रांनो, कॉमन सेन्स आहे की zero point zero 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 one percent पण गुरुत्वीय बलाने अंतराळवीर जर आकर्षला गेला तर ते हे स्टेटमेंट चुकीचं ठरेल ना, म्हणजे ऑप्शन क तर चुकीचं आहे. ऑप्शन क चुकीचं असल्यामुळे पर्याय एक आणि तीन दोन्ही पण चूक होतात. अंतराळवीर व उपग्रहाचा पृष्ठभाग एकमेकाकडे आकर्षला जातात. उपग्रहाच्या आतील पृष्ठभागाकडून अंतराळवीरावर प्रयुक्त होणारे बल हे शून्य असते. तर मित्रांनो, याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. अ, ब आणि क हे तिन्ही स्टेटमेंट चुकीचे आहेत. याच्यात महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. वजनरहित अवस्था ही मुख्यतः ज्यावेळेस effective weight of body zero असते आणि नो एक्सटर्नल कॉन्टॅक्ट फोर्स, जसं की pull, push upon their body, ह्या दोन सिच्युएशन मध्ये अंतराळवीर हा वजनरहित अवस्था अनुभवतो. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस आपली बॉडी लाईंग फ्रीली, जसं की फॉलिंग लिफ्ट, त्यावेळेस ॲक्सेलरेशन इक्वल्स टू ग्रॅव्हिटी असते. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. इलेक्ट्रॉनिक दळणवळण पद्धतीमध्ये अंकात्मक संदेश दशमान आणि द्विमान बायनरी या दोन्ही संख्या पद्धतीचा उपयोग करतात. बायनरी संख्या पद्धतीचा उपयोग होतो, बायनरी क मध्ये पण आणि ड मध्ये पण, म्हणजे क तर बरोबर विधान आहे आपलं. ओके, तर मग ऑप्शन एक कटलं. स्वतंत्र विलग पायऱ्यामध्ये सादर केले जातात आणि सलग संदेश संच पुरवत नाहीत. मित्रांनो, अ आणि ब एकूण एकाला कनेक्टेड आहेत, म्हणजे अ तर बरोबर आहे, कारण की तर अ बरोबर असल्या कारणाने ऑप्शन दोन पण चुकीचं आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे अ, ब, क, ड हे चुकीचं आहे. आता याच्यामध्ये आपण व्हॅल्यू ऍड करूयात. जी द्विमान पद्धत आहे याच्यामध्ये झिरो आणि वन याचा वापर केला जातो. आणि जी पायऱ्या पायऱ्यामध्ये सादर केली जातात तर याचा डायग्राम अशी असते. डिजिटल सिस्टम ह्या पद्धतीमध्ये आपल्याला सादर केली जाते. आणि याचा उपयोग कुठे होतो, यूज कुठे होतो? आपण मोबाईल, आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, हे सर्व हे डिजिटल पद्धतीमुळे आपल्याला पाहायला मिळतं. आता मित्रांनो, एक प्रो ॲस्पिरंट काय करतो, आता इथे डिजिटल पद्धतीबद्दल आपल्याला विचारलंय, अजून दुसरी पद्धत कोणती आहे, ती आहे अॅनालॉग सिग्नल. आता यामध्ये काय होतं, एक तर ही वेव्ह फॉर्म मध्ये असते आणि वेव्ह फॉर्म मध्ये असल्या कारणाने ही सलग संदेश पोहोचवते. आणि याचा वापर कुठे होतो तर ह्युमन व्हॉइस, पुन्हा नॅचरल साऊंड आणि वेगवेगळ्या अॅनालॉग सिग्नलमध्ये याचा वापर होतो. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण मित्रांनो. ऑप्शन नंबर तीन, अणुकेंद्रकाभोवती दुसऱ्या भ्रमण कक्षेत भ्रमण करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्सची ऊर्जा मायनस तीन पॉईंट चार आहे, त्याची तिसऱ्या भ्रमण कक्षेत ऊर्जा किती आहे? Energy in nth orbit according to Bohr's. Bohr हा एक सायंटिस्ट होता ज्याने एन ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात याचा शोध लावलेला आहे. तर याचा फॉर्म्युला आहे E N equals to K Z square by N square. तर एन स्क्वेअर म्हणजे नंबर ऑफ ऑर्बिट. आता आपण सेकंड ऑर्बिट मध्ये किती आहेत याचं कॅल्क्युलेट करूयात. तर K Z square divided by हे दोन, नंबर ऑफ ऑर्बिट दोन आणि त्याचा वर्ग दोनचा वर्ग, म्हणजे के झेड ची व्हॅल्यू येते इथे four into three point four. Okay, हा स्क्वेअर आहे आणि आपल्याला सेकंड ऑर्बिटची व्हॅल्यू इथे दिलेली आहे. याला आपण इक्वेशन वन कन्सिडर करूयात. आता तिसऱ्या ऑर्बिटमध्ये आपल्याला विचारलं आहे तर E three equals to K Z square by N square. आता एन किती आहे इथे, तीन, तीनचा वर्ग काय नऊ. आता के झेड ची व्हॅल्यू आपण इथनं घेऊयात, ऑप्शन नंबर एक पासनं, सॉरी इक्वेशन एक पासनं के झेड ची व्हॅल्यू आपल्याला मिळून जाते four into three point four. तर याला जर कॅल्क्युलेट केलं तर मित्रांनो हे तीनचा स्क्वेअर नऊ, चारचा वर्ग सोळा, हातचाला एक, चार त्रिक बारा आणि एक तेरा पॉईंट चार, नऊ नऊ जर भागितलं तर याचं उत्तर आलं minus one point five one E V. तर ऑप्शन तीन याचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, प्रकाशकीय तंतू हा खालीलपैकी कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, फक्त क, प्रकाशाच्या पूर्ण आंतरिक परावर्तनाचे तत्वावर. याच्यामध्ये हे हा फिनॉमिना आपल्याला केव्हा पाहायला भेटतो? टोटल टोटल इंटरनल रिफ्लेक्शन एकतर ज्यावेळेस अँगल ऑफ इन्सिडन्स हा ग्रेटर दॅन क्रिटिकल अँगल, आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस लाईट मूव्ह होते denser medium to lighter medium. Okay, आता नेक्स्ट प्रश्न, पुढील विधानाचा विचार करा. ऋणभारित बीटा कण हे धनभारित अल्फा कणापेक्षा जास्त अंतर्भेद करतात, बरोबर आहे. उदासीन गामा कण हे बीटा कणापेक्षा जास्त अंतर्भेद करतात, बरोबर आहे. सर्वसाधारणपणे उदासीन कणाची अंतर्भेद शक्ती अच्युत असते. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अ आणि ब. मित्रांनो, जो बीटा कण आहे तो आपल्या स्किन मधून स्किन पासून आरपार जातो आणि जो गॅमा कण आहे त्याच्यामध्ये large amount of energy carry करण्याची क्षमता असते आणि जो अल्फा आहे हा सर्वात मिनिमम पेनिट्रेशन करतो आणि हायेस्ट आयोनायझेशन पॉवर याच्यामध्ये असते. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. दोन वस्तूच्या धडकेच्या दरम्यान खालीलपैकी कोणत्या बाबीचे सव संवर्धन होईल? तर याचं उत्तर आहे संपूर्ण एकरेषीय ऊर्जा. आता जो ज्यावेळेस इनइलॅस्टिक कोलिजन होतं, म्हणजे एक्झाम्पल घ्या कार ऍक्सिडेंट, हे एक इनइलॅस्टिक कोलिजनचं उदाहरण आहे. तर ह्या वेळेस कायनेटिक एनर्जी कन्झर्व होत नाही, पण मोमेंटम कन्झर्व होतं. आता मित्रांनो, आपण इनइलॅस्टिक बघितलं, आता इलॅस्टिक बद्दल एक गोष्ट जाणून घेऊयात. याच्यामध्ये लिनियर मुवमेंट होते आणि कायनेटिक एनर्जी कन्झर्व होते. आता याचं उदाहरण बघितलं तर आपला एक पेंडुलम आहे, हा इथे मूव्ह होतो, पुन्हा हा इकडे मूव्ह होतो. आता नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या पिकामध्ये जनुकीय अभियांत्रिकी अजीवनसत्व निर्माण करणारी तीन जनुके घातली आहेत? आता याचं उत्तर आहे सुवर्ण तांदूळ. मित्रांनो, व्हिटॅमिन ए बद्दल आपण दोन हजार तेवीसच्या पेपर अनालिसिस मध्ये पाहिलं आहे. तर व्हिटॅमिन ए ला रेटिनॉल म्हणतो.
आणि याच्या कमतर कमतरतेमुळे रात आंधळेपणा म्हणजेच नाईट ब्लाइंडनेस होते. नेक्स्ट क्वेश्चन, नाकतोडा या कीटकाच्या नर आणि मादीमध्ये किती गट असतात? तर उत्तर आहे ऑप्शन तीन, बारा बारा. नाकतोडा हा एक शाकाहारी कीटक आहे आणि कॅलिफेरा फॅमिलीशी हा बिलॉंग करतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या वनस्पतीमध्ये एच एस के अथवा सी फोर पाथवे या प्रकारचे प्रकाश संश्लेषण होते? तर उत्तर आहे सुवर सूर्य सॉरी याचं उत्तर आहे ऊस. मित्रांनो, ऊसासोबत ज्वारी, मका याचा पण याच्यामध्ये पण आपल्याला सी फोरच पाहायला मिळतं. मित्रांनो, सी थ्री आणि सी फोर हे जे टाईप आहेत याचा वापर कार्बन फिक्सेशनसाठी केला जातो. मे बी आपल्याला नेक्स्ट एक्झाम मध्ये सी थ्री बद्दल विचारला जाऊ शकेल. तर सी थ्री ची एक्झाम्पल आहेत सूर्यफूल, पालक, आपला राईस, कॉटन, पुन्हा बीन्स. नेक्स्ट क्वेश्चन, रसायनापासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू कोणत्या रसायनाचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? तर याचं उत्तर आहे इनऑर्गॅनिक म्हणजे असेंद्रिय द्रव्ये. आता जे केमोसिंथेटिक बॅक्टेरिया जे जीवाणू आहेत तर हे आपल्याला डीप सी म्हणजे समुद्राच्या एकदम खोलगट भागामध्ये किंवा जिथे सनलाईट पोहोचत नाही त्या ठिकाणी आपल्याला ही जीवाणू पाहायला मिळतात. तर नेक्स्ट क्वेश्चन आता मित्रांनो, माणसाच्या शरीरातील नॅफ्रॉन मध्ये युरिन बनविण्याचा घटनाक्रम कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. ऑप्शन नंबर तीन. याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करूयात. किडनी ही एक्सक्रेटरी सिस्टीम आहे. किडनीचं मेन काम असतं फिल्टर करणं ब्लडला, त्याचबरोबर जे टॉक्सिक असतं ना त्याला रिमूव्ह करणं. आता ह्या जर किडनी फेल झाली हा तर आपण डायलिसिस नावाची एक मशीन आहे त्याचा वापर करतो. आता ह्या युरिनच्या ह्या घटनाक्रमामध्ये बाउमन्स कॅप्सूल याचा पण समावेश असतो, त्याचबरोबर कन्व्होल्यूट ट्यूब्यूल आणि लूप ऑफ हेनले नेक्स्ट क्वेश्चन, कोणती परिस्थिती दुसऱ्या गर्भासाठी धोकादायक आहे? आर एच पॉझिटिव्ह पुरुषामध्ये आणि आर एच निगेटिव्ह स्त्रियांमध्ये. यात पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये याचा काही प्रॉब्लेम होत नाही. हे जे आर एच पॉझिटिव्ह आहे ते प्रोटीनला कॅरी करतात आणि आर एच निगेटिव्ह हे प्रोटीनला कॅरी करत नाहीत. क्वेश्चन तेरा, जोड्या जुळवा. हिमोग्लोबिन पृष्ठवंशीय, फ्लोरोओरिन अनेलिडस, हिमेरिथिन लिंगुला आणि हिमोसायनिन मोल्युस्कस. मित्रांनो, मोल्युस्कसचा रेफरन्स आपण याच्या आधी दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये पाहिलेला आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन, अनिंत्य तंतू आणि स्नायू संकुचन सिद्धांताच्या बाबतीत कोणते विधान बरोबर आहे ते आपल्याला विचारलं आहे. हा सिद्धांत आधुनिक स्नायू संकुचन संकल्पना स्पष्ट करतो, बरोबर. आणि ह्या सिद्धांताची मांडणी हस्कले आणि निरंजनके यांनी केला. तर मित्रांनो, दोन्ही पण ऑप्शन बरोबर आहेत. ऑप्शन नंबर तीन करेक्ट आहे. आता हे हॅलस हस्कले नावाचे सायंटिस्ट आहेत, त्यांनी एकोणीसशे चोपन्न मध्ये एक ऑब्झर्वेशन मांडलं, ते आहे सार सार्कोमरस ॲज मसल टिश्यू. पुढचा प्रश्न, कॅल कॅल्सिनेशन प्रक्रियेतून काय होतं? तर कॅल्सिनेशन कॅल्सिनेशन प्रक्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतं आणि वॉटर पण बाहेर पडतं. दोन्ही पण ऑप्शन बरोबर आहेत. आता कॅल्सिफिकेशन ही एक प्रोसेस आहे जिथे मेटल ओव्हर हीट केलं जातं ॲट हाय टेम्परेचर आणि इन अब्सेन्स ऑफ एअर. तर याचं ऍप्लिकेशन काय आहे? ॲब्झॉर्बिंग मॉइश्चर, त्याचबरोबर रिमूव्ह व्होलाटाईल कन्स्टिट्युएंट्स जसे की कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड. ह्या प्रोसेसमध्ये एक गोष्ट ऍड करा, जे कॅल्सिनेशन फ्यू कॅल्सिनेशन फुर्नेन्सिस, कॅल्सिनेशन फ्युर्नेन्सिस याच्यामध्ये सिमेंट बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. तर कदाचित क्वेश्चन असा बनला जाऊ शकतो की सिमेंट बनवण्याच्या प्रोसेसमध्ये खालीलपैकी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो, तर त्याचा आन्सर राहील की कॅल्सी कॅल्सिनेशन फ्युरन्सेस. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला बोनस मार्क आहे. हरित रसायनशास्त्र म्हणजे काय? आता ऑप्शन चार ला बघा, बिना विषारी द्रव्ये आणि द्रव्ये वापरून पर्यावरण पूरक उत्पादने तयार करणे, ऑप्शन चार. आता कोणतं लुईस आम्ल नाही हे विचारलं आहे, तर ऑप्शन एक हे त्याचा आन्सर आहे. आता हे लुईस आम्ल काय असतं? लुईस आम्ल काय करतं? ऍक्सेप्ट पेअर ऑफ इलेक्ट्रॉन, जसं की कॅटायन. आणि लुईस बेस काय असतं? जे डोनेट करतं पेअर्सला. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी काही कोलायडर सोल्डर्सचे वैशिष्ट्य आहे. कोलायडर सोल्डर्सचे वैशिष्ट्य आपल्याला विचारलेले आहेत, तर याचं उत्तर आहे ऑप्शन अ आणि ब, म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे बरोबर आहे, टिंडाल परिणाम आणि ब्राउनियन गती. याच्यामध्ये थोड्या गोष्टी आपण ऍड करूयात. हे जे मॅक्सवेल वितरण आहे हे प्रोबॅबिलिटी वितरणाचं काम करतं. आता याच्यामध्ये आपल्याला कोलायडल सोल्स बद्दल विचारलं आहे, तर हे एक हेट्रोजनस मिक्सचर आहे. जरी हे हेट्रोजनस मिक्सचर आहे पण आपल्याला दिसताना आपल्याला हे होमोजिनियस मिक्सचर दिसतं आणि याची size one to hundred nanometer आहे. हे जे ब्राउनियन मोशन असतं यामध्ये जे कोलायडल पार्टिकल्स असतात ना सोल्युशन मधली, ते कंटिन्युअसली बंबार्ड होतात कशावरती, तर मॉलिक्युल्स ऑन ऑल साइड, सर्व साइडनं हे बंबार्ड होतात. ओके, आणि यांची जी मुवमेंट असते ना ही झिगझॅग असते बघा, वाकडे तिकडे हे रँडमली कुठे पण फिरतात.
आता नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूयात. मित्रांनो, हे जे ऑप्शन डी आहे याच्याबद्दल आपण दोन हजार सतरा मध्ये पाहिलेलं आहे आणि आपण ह्या एकूण प्रश्न नंबर एकोणीस मध्ये पण याच्याबद्दल व्हॅल्यू ऍडिशन करणार आहोत. खालीलपैकी दिलेल्या विधानापैकी कोणती विधाने बरोबर आहेत? एच एफ आणि एच टू ही ध्रुवीय संयुग्ने संयुगे आहेत. C H four C O two ध्रुवीय संयुग्ने नाहीत आणि C O two S O two ध्रुवीय संयुग्ने नाहीत. तर अ आणि ब हे त्याचं बरोबर आहे, हे ध्रुवीय संयुग्ने आहे, त्याच्यामुळे क च चुकीचं ठरतं. आता ही जे ध्रुवीय संयुग्ने आहेत ज्याला आपण पोलार मॉलिक्युल्स म्हणतो, ही स्ट्रॉंग फोर्सेस प्रोड्यूस करते आणि जी ध्रुवीय संयुग्ने नाहीत ही वीक फोर्स प्रोड्यूस करते आणि याच्याच मुळे व्हॅन्डर वॉल फोर्सेस बनतात, कारण की ही जी व्हॅन्डर वॉल फोर्सेस असतात ही इंटरॅक्ट करतात बिटवीन नॉन पोलार बॉन्ड्स सोबत. आणि ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. आजचा शेवटचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती अभिक्रिया कारणे अमोनिया तयार करण्यासाठी वापरतात? N H four C L plus C A O H two बरोबर, ब बरोबर आणि क बरोबर. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे, अ ब क. आता याच्यात लक्षात ठेवा, एक हॅबर प्रोसेस ही सर्वात कॉमन प्रोसेस आहे अमोनिया बनवण्याची. त्यानंतर कोल गॅसिफिकेशन, तर कोल गॅसिफिकेशनचा वापर अमोनिया सिंथेसिससाठी होतो. अमोनियाला आपण एन एच तीन म्हणून संबोधतो आणि याचे ऍप्लिकेशन्स म्हणजे याचा उपयोग कुठं कुठे होतो तर ते बघा. एक तर फर्टिलायझरसाठी, त्यानंतर टेक्स्ट टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये, सर्वात महत्वाचं आहे रॉकेट इंजिन. रॉकेट इंजिनमध्ये जे लिक्विड फ्यूल आहे त्याच्यामध्ये अमोनियाचा वापर केलेला जातो. तर thank thank you for watching. See you in next video. Jai Hind.